प्रत्येक गद्दाराला उत्तर देण्यासाठी माझी अमरावतीकर हे सक्षम आहे आणि आपण सगळे मिळून हे लढाई आपण जिंकणार आहे. आहे ना? रवी भाऊ नाव गाजे, रवी भाऊ नाव. अरे एकदा जोरात होऊन द्या, माझे राजाला साथ द्या. माझेपेक्षा तुमचा राजा आहे ना. अरे लोक म्हणतात विरोधक किराणा वाटते, तुम्ही मुठभर साखर देऊन पहा म्हणा. लोक म्हणतात, विरोधक म्हणतात रवी भाऊ साड्या वाटते, तुम्ही एक हातासारखी ब्लाऊजचं पीस देऊन लोकांना पहा. बोलणं सोपं आहे, देणं सोपं नाही आहे. मागणं सोपं आहे, पण कोणाला दान करणं एवढं सोपं नाही आहे. म्हणून मी आपल्या सगळ्यांची मनापासून, मी आपल्या सगळ्यांना मनापासून मी धन्यवाद करन, आभारी आहे की तुमची साथ होती म्हणून 5 लाख मतं मला भेटले. याच्याकरिता मी आपल्या नेहमी आपली मनापासून मी आभारी राहीन. छत्रपती शिवाजी महाराज की. शरदजी, जोश आणून द्या आमचे रक्ताला, असा अंगार झाली पाहिजे की येणाऱ्या काळामध्ये आम्ही सगळे अंगार सारखे मैदानात उतरलो पाहिजे. धन्यवाद.
यावेळेस मी पहिल्यांदा अमरावतीला आलोय आणि खरंच सांगू, खूप छान वाटलंय. पुढच्या वर्षी बोलवाल की नाही? नक्की? आवाज नाही येते जास्त मागून. तर तुमच्यासाठी एक गुड न्यूज आहे. तुम्ही मराठीत माझे बहुतेक फार कमी पिक्चर बघितले असतील. एक लय भारी होता, मग तानाजी मराठीमध्ये आला होता, मग हर हर महादेव आला. आता एक पहिल्यांदा मराठीमध्ये कम्प्लिटली ॲक्शन सिनेमा घेऊन येतोय जो कधीच बनला नाहीये. त्याचं नाव आहे रानटी. जे पण सगळी लोक आहेत तशी. त्याचा एक डायलॉग तुम्हाला ऐकवतो, पाठ करून घ्या सगळे. हा, बोलताना कामाच. माझ्या डोळ्यांमध्ये रक्त आणि हातात फाईट. माझ्या डोळ्यांमध्ये रक्त आणि हातात फाईट. डेंजर हूं मैं, don't take me light. नोव्हेंबरमध्ये picture येतोय, नक्की जाऊन बघा, तुम्हाला खूप मजा येईल.
Hello hello.
हेलो, छत्रपति शिवाजी महाराज के स्टोरी पे एक डांस यहाँ पे प्रेजेंट करना है सबके सामने।
अरे वा,
यहाँ पे एक डांस है छत्रपति शिवाजी महाराज का। ये डांस स्टेज सब लोग खाली कर दें यहाँ से। डांस का स्टेज तुरंत खाली करे सभी लोग।
पुढच्या वर्षी भेटू.
सर हे डांस बघून जा इकडून। सर
Hello hello,
भाऊ भाऊ एक डान्स.
एक
Rakesh sir, Rakesh sir, Rakesh sir,
रवी भाऊ, भाभी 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 एक डान्स, भाऊ एक डान्स घ्या.
डांस परफॉर्मेंस देख,
सगळे dance stage खाली करा लवकर.
Rakesh sir,
डांस का स्टेज खाली करो आप सर जाओ।
डीजे 2 मिनिटं बा, डीजे 2 मिनिटं बा,
Rakesh sir, एक सलामी घेऊन घ्या, टीम तयार आहे.
2 मिनिटं, 2 मिनिटं राकेश भैया, 2 मिनिटं, एक डान्स होतो राकेश भैया.
ओके डीजे इनका ट्रैक में करो।
डीजे लेकर आ डान्स.
<clears throat> एक बार सभी का जोर से आवाज आना चाहिए, छत्रपति शिवाजी महाराज की। सभी का ध्यान डांस के स्टेज पर।
भाऊ एक डान्स, भाऊ रवी भाऊ एक डान्स, भाभी भाभी एक डान्स.
आतमध्ये कोणती टीम आलेली आहे? कोणती गोविंदा टीम आलेली आहे आतमध्ये सांगा.
हॅलो हॅलो, हिंद केसरी अमरावती, हिंद केसरी.
अमरावतीमध्ये दहीहंडीचा उत्साह पाहायला मिळतोय. विविध अभिनेते ह्या ठिकाणी आलेले आहेत. नवनीत राणा आणि सोबतच Ravi Rana देखील ह्या ठिकाणी आहेत. थेट जाऊया अमरावतीला, शुभम उमाळे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. शुभम, दहीहंडीचा उत्साह या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि पश्चिम विदर्भातील सर्वात मोठी दहीहंडी म्हणून ही पाहिली जाते. ह्या दहीहंडीकडे अनेक अभिनेते ह्या ठिकाणी आलेले आहेत. या क्षणाचे काय दृश्य आहेत आणि कशा पद्धतीचा उत्साह या ठिकाणी पाहायला मिळतोय?
तेजस, अगदी बरोबर बघायला गेलं तर विदर्भातील सर्वात मोठी दहीहंडी मानली जाते. Ravi Rana आणि नवनीत राणा यांच्या आयोजनातली ही दहीहंडी असते आणि या ठिकाणी जे आहेत सकाळपासूनच सुप्रसिद्ध कलाकार जे आहेत ते येताना दिसत येते. आत्ताच व्यासपीठावर जे शरद केळकर जे आहेत ते उपस्थित आहेत आणि अर्थातच दूध अभिषेक जे झाले, दूध अभिषेक जे असतं ते देखील आता छत्रपती शिवाजी महाराज यांचं या ठिकाणी झालेलं आहे. भरपूर मोठ्या प्रमाणात जे आहेत इथे अमरावती आणि लगतचे गावातले नागरिक जे आहेत ते या ठिकाणी आले आहेत आणि अर्थातच श्रावण महिन्याची सांगता होत आहे आणि त्याचप्रमाणे विदर्भामध्ये या दहीहंडीचं आयोजन म्हणजे एक विशेष आकर्षण असतं, कारण की संपूर्ण विदर्भवासियांचं लक्ष जे आहे नागपूरमधली कालची शेवटची दहीहंडी आणि आजची होणारी दहीहंडी याकडे लागलेलं असतं. सकाळपासूनच जल्लोषाचं वातावरण आहे. पहिलं पारितोषिक जे आहे ते 51,000चं असणार आहे, दुसरं पारितोषिक जे आहे ते 31,000चं असणार आहे आणि अर्थातच येणारा काळ निवडणुकीचा आहे, त्या अनुषंगाने जय्यत तयारी जी आहे नवनीत राणा आणि Ravi Rana यांच्याकडनं करण्यात आलेली आहे. सोबतच युवा स्वाभिमानी पार्टी मधील सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित आहेत आणि मोठ्या संख्येने नागरिक जी या ठिकाणी आलेले आहेत, कलाकार आणि सगळ्यांचे भाषण ऐकायला, त्यासाठी लोकांनी आज सकाळपासूनच गर्दी केलेली आहे. रविवारचा आज दिवस आहे. सोबतच काही वेळ आधीच नवनीत राणा यांनी भाषण केलं आणि त्यामध्ये त्यांनी असा उल्लेख केलेला होता की कुठेतरी आपला पराभव जरी झाला असला तरी त्याचं रक्त जे खवळलं होतं ते अजून शांत झालेलं नाहीये आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण त्याचं चोख उत्तर जे आहे ते देणार आहोत, असं त्यांनी त्यांच्या अंदाजमध्ये जे आहे अमरावतीकर वासियांसोबत जो आहे संवाद साधलेला आहे. तेजस,
अगदी शुभम, आपण पाहतोय सकाळपासूनच उत्साह पाहायला मिळतोय आणि सर्वात मोठी दहीहंडी म्हणून याकडे पाहिलं जातं. अनेक अभिनेते ह्या ठिकाणी आलेले आहेत, मात्र ही दहीहंडी फोडण्यासाठी किती पथकं या ठिकाणी आलेली आहेत आणि किती थरांची ही दहीहंडी असते? शुभम.
अर्थातच जी अमरावती पोलिसांकडनं माहिती मिळत आहे की 6 ते 7 थरची ही दहीहंडी असते आणि ही दहीहंडी जी आहे रात्री 10 वाजता फोडण्यात येत असते. आपण बघू शकतो क्रेनच्या सहाय्याने जी आहे ही दहीहंडी लावण्यात आलेली आहे आणि काही वेळानंतर याची जी उंची आहे ती देखील कमी करण्यात येत आहे. सकाळपासून जे आहे 9 पथकांनी जे आहे
अगदी शुभम, काही वेळासाठी थांबवतो तुला. व्यासपीठावरती शरद केळकर आलेले आहेत आणि त्याच अनुषंगाने ह्या ठिकाणी गाणं देखील लावलेलं आहे. आपल्या प्रेक्षकांना ही थेट दृश्य दाखवा शुभम.
एक टीम हिंद केसरी ग्रुप तयार झालेला आहे. कृपया मी यांना विनंती करतो शरदजींना की यांची सलामी स्वीकार करावी.
रिंग खाली करा, रिंग खाली करा.
हिंद केसरी ग्रुप, हिंद केसरी ग्रुप 2 मिनिटाचा वेळ तयारीसाठी, लवकर रिंग तयार करा.
टीम तयार होत आहे,
सभी के हाथ दोनों ऊपर होना चाहिए, सभी का आवाज साथ में आना चाहिए.
टीम तयार होत आहे सर.
कृष्ण कन्हैया लाल की,
ठीक आहे, ठीक आहे.
वन
छत्रपती शिवाजी महाराज की.
सर, सर टीम तयार होत.
तर ही दृश्य आपण अमरावतीमधील पाहतोय. पश्चिम विदर्भातील सर्वात मोठी दहीहंडी म्हणून या ठिकाणी पाहिली जाते. नवनीत राणा आणि Ravi Rana यांनी ह्या दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे. सकाळपासूनच हा उत्साह आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळतोय. अगदी दरवर्षीप्रमाणे नवनीत राणा आणि Ravi Rana या दहीहंडीचं आयोजन करतात आणि दरवर्षीप्रमाणे विविध अभिनेते ह्या ठिकाणी येत असतात या दहीहंडी पाहण्यासाठी आणि हा उत्साह पाहण्यासाठी अनेक अभिनेते ह्या ठिकाणी उपस्थिती लावत असतात. या क्षणाला शरद केळकर ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. याआधी जर आपण पाहिलं तर चंकी पांडे, तुषार कपूर ह्या ठिकाणी आलेले होते आणि आता शरद केळकर देखील ह्या ठिकाणी उपस्थितांना संबोधित करण्यासाठी आणि त्यांचा उत्साह द्विगुणित करण्यासाठी ह्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. अमरावतीकर ह्या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेले आहेत. काही पथक देखील ह्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. सराव सुरू आहे. 7 ते 8 थरांचं दहीहंडी ह्या ठिकाणी पाहायला मिळते आणि त्यासाठीच काही पथकांचा सराव ह्या ठिकाणी सुरू आहे. आणि शरद केळकर देखील व्यासपीठावरती उपस्थित आहेत, सोबतच नवनीत राणा आहेत, Ravi Rana देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो आहेत. Ravi Rana यांच्या Yuva Swabhiman पक्षाची ही दहीहंडी असते आणि दरवर्षीप्रमाणेच यावर्षी देखील मोठा उत्साह आणि मोठ्या संख्येनं ह्या ठिकाणी अमरावतीकर ह्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. दरवर्षीप्रमाणे अभिनेते देखील ह्या ठिकाणी येत असतात. आज देखील शरद केळकर हे व्यासपीठावरती उपस्थित आहेत आणि याआधी चंकी पांडे, तुषार कपूर हे देखील येऊन गेलेले आहेत. अमरावतीकरांचा आनंद आणि उत्साह द्विगुणित करण्यासाठी कलाकार ह्या ठिकाणी हजेरी लावत आहेत. Ravi Rana यांच्या Yuva Swabhiman पक्षाची ही दहीहंडी आणि सकाळपासूनच ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी जमलेली आहे. अनेक पथकं अमरावतीमधील ह्या ठिकाणी पोहोचलेली आहेत. विविध पथकांमार्फत ह्या दहीहंडीला सलामी दिली जाईल आणि त्यानंतर ही दहीहंडी फोडली जाणार आहे. अमरावतीमधील ही दहीहंडी आपण थेट लाईव्ह प्रक्षेपण पाहतोय. दहीहंडी लाडक्या बहिणीला समर्पित अशी प्रतिक्रिया काही वेळापूर्वी Ravi Rana यांनी दिली.
सलामी राऊंड सगळ्यांसाठी कंपल्सरी आहे. यानंतर डान्स घेऊन घ्या.
गोष्ट पहिल्यांदा अमरावतीला आलो आहे, खूप छान वाटलं. खूप प्रेमळ लोक आहे आणि इतकी लोक एकत्र आलेली आहे दहीहंडीसाठी.
कालिका ग्रुप ट्रैक
खूप आनंदाचा दिवस आहे आणि आज आम्ही महाराजांचा दुधाभिषेक केला.
हॅलो, सलामीसाठी
माझं सौभाग्य आहे की मला ती भूमिका करायला मिळाली आयुष्यात.
टीमचं नाव सांगा, टीमचं नाव. वीर भगतसिंग सर्जापूर, बालसैना चिंचखेड, ग्रुप अंबापेठ, हनुमान क्रीडा मंडळ शिरसगाव, जगदंब ग्रुप सोमठाणा, शिव साम्राज्य गोविंदपूर
कोणत्याही मराठी कलाकारासाठी हे एक सौभाग्य असतं की त्याला महाराजांची भूमिका एकदा तरी करायला मिळाली असते. आणि एक या जनतेचं खूप खूप धन्यवाद, त्यांनी इतकं प्रेम दाखवलं माझ्यावर.
तुम्ही असा उल्लेख केला की अमरावतीला तुम्ही बरेच वर्षानंतर आलेला आहात आणि एवढ्या मोठ्या संख्येने, लाखोच्या संख्येने इथे कार्यकर्ते उपस्थित आहेत.
या पाचही टीमना सलामीसाठी आतमध्ये यायचं आहे.
तुमची एक झलक बघण्यासाठी काय नेमकं वाटतं?
हा डान्स ले ना.
खूप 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 आनंद होतो हे बघून की लोक इतकं प्रेम करतात तुमच्यावर.
ओके, Kalika group.
आणि ॲज कलाकार माझी हीच एक नेहमी एक म्हणजे प्रयत्न असतो की लोक जे बघण्यासाठी येतात ते थिएटरमध्ये किंवा मला ते मी देऊ शकेन त्यांना. एक चांगलं काम, चांगला रोल, चांगली फिल्म आणेन, एक हाच प्रयत्न असतो माझा.
आ रहा है अमरावती के स्टार ग्रुप डांस, अमरावती के स्टार. इसके बाद
राकेश, राकेश, आखिरी 15 मिनट सबको, सभी टीमों को बोल दो, आखिरी 15 मिनट में अपना
ट्रैक रेडी, अमरावती के स्टार.
ठीक है.
क्वालिफाई राउंड करे.